लोक असल्याचं या सर्वेतून समोर आलंय. ॲक्सिस माय इंडियाचा हा सर्वे आहे. आणि यानंतर आपण विदर्भामध्ये जाऊयात. रजत वशिष्ठ आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. रजत, विधानसभा जागांच्या दृष्टीनं विदर्भ एक महत्त्वाचा प्रदेश मानला जातो. या प्रदेशावर ज्याची सत्ता त्याच्या हातामध्ये कदाचित सत्तेच्या चाव्या असू शकतात असाही अंदाज. विदर्भातल्या कोणत्या मुख्य लढती ज्या प्रतिष्ठेच्या आहेत आणि काय कल, विदर्भाचा कौल कोणाकडे?
नक्कीच विदर्भामध्ये 62 जागा आहे, त्यामुळे सत्तेचा निर्णय करण्यामध्ये विदर्भाचा वाटा नेहमीच महत्त्वाचा ठरतो. विदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाच्या काही लढती होत आहे. अगदी 10 ते 15 लढती अशा आहेत जी दोन्ही आघाड्यांसाठी, महायुती आणि महाआघाडीसाठी प्रतिष्ठित झालेल्या आहेत. सर्वात महत्त्वाची लढत जी आहे ती दक्षिण पश्चिम नागपूरमध्ये, जिथून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मैदानामध्ये, त्यांच्या विरोधात काँग्रेसचे प्रफुल्ल गुडदे आहेत. त्याच्याशिवाय चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूरमधून सुधीर मुनगंटीवार रिंगणामध्ये आहे. ब्रह्मपुरीमधून राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार मैदानामध्ये आहे. अमरावतीमध्ये तिवसामधून यशोमती ठाकूर मैदानामध्ये आहेत. दिग्रसमधून संजय राठोड जे आहेत ते मैदानामध्ये आहेत. त्यामुळे अनेक अशा लढती आहेत ज्या प्रतिष्ठेच्या झालेल्या आहेत. मात्र काही ज्या ठिकाणी VVIP मत उमेदवार नाही आहे, मात्र त्या ठिकाणी अगदी पहिल्यांदा जे उमेदवार रिंगणामध्ये आले आहेत त्या ठिकाणी अत्यंत कडवी झुंज झालेली आहे. त्याच्यामध्ये नागपूर मध्यचा उल्लेख करावा लागेल, कारण नागपूर मध्यमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मुख्यालय येतं आणि त्यामुळे काँग्रेस आणि भाजपमध्ये अत्यंत कडवी लढत त्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे फक्त VVIP जे नेते आहेत त्यांच्या मतदारसंघामध्येच जी लढत आहे ती महत्त्वाची नाही आहे, तर अनेक असे मतदारसंघ आहे तिथे अगदी काही हजारांमध्ये, 1-2 मतदारसंघांमध्ये तर काहीशे मतांनी पण आज निर्णय होऊ शकतो, एवढी कडवी लढत दोन्ही पक्षांमध्ये झालेली आहे. त्यामुळे विदर्भ हा जो अत्यंत महत्त्वाचा क्षेत्र म्हणता येईल, सत्तेच्या चाव्या कोणाकडे जातील त्यासाठी. गेल्या 2 टर्ममध्ये भाजप जर सत्तेजवळ पोहोचलेला आहे, 2014 मध्ये त्यांना अगदी स्पष्ट बहुमत मिळालेला होता, 122 जागा मिळालेल्या होत्या, त्याच्यामध्ये 44 जागा विदर्भातून आलेल्या होत्या आणि गेल्या वेळेला 105 जागा जेव्हा भाजपने मिळवल्या तेव्हा 29 जागा भाजपला विदर्भातून मिळालेल्या होत्या. त्यामुळे यंदा जर भाजपला किंवा महायुतीला सत्तेपर्यंत पोहोचायचं असेल तर विदर्भामध्ये चांगला परफॉर्मन्स त्यांना देणं गरजेचं आहे. आणि तीच बाब जी आहे ती काँग्रेसलाही लागू होते. काँग्रेसलाही जर सत्तेपर्यंत पोहोचायचं असेल, महाविकास आघाडीला सत्तेपर्यंत जायचं असेल तर काँग्रेसला विदर्भामध्ये चांगला परफॉर्मन्स करावा लागणार आहे.
निश्चित लोकसभेच्या निकालांचा विचार केला तर विदर्भानं महाविकास आघाडीला झुकतं माप दिलं होतं, महायुतीला नाकारलं होतं. विदर्भातला हाच ट्रेंड आता विधानसभा निवडणुकांमध्ये कायम राहतो की तो आपल्याला बदलताना दिसतो हे पाहणं उत्सुक्याचं आहे आणि याचं उत्तर अवघ्या काही तासांमध्ये आपल्याला मिळेल. रजत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर विदर्भामध्ये नेमकं कोण आपलं वर्चस्व प्रस्थापित करणार याची उत्सुकता आहे. आणि यानंतर पुन्हा एकदा जाऊयात मुंबईमध्ये.